SANGLI जिल्ह्यातील धर्मादाय रुग्णालयावर धर्मादाय रुग्णालय असा फलक लावण्यास सक्ती करावी, लोकहित मंच मनोज भिसे यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. पुण्यामधील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीच्या उपचाराअभावी झालेल्या मृत्यूमुळे राज्यातील नागरिकांमधून तीव्र रोष व्यक्त होतो आहे. या घटनेमुळे धर्मादाय रुग्णालयांबाबत प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. राज्यातील 430 धर्मादाय रुग्णालयांपैकी SANGLI जिल्ह्यात 29 रुग्णालये आहेत आणि या सर्व धर्मादाय रुग्णालयात धर्मादाय आयुक्त कार्यालयाने घालून दिलेल्या सूचनांचे पालन होते का हे पाहणं गरजेचं असल्यानं लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तसे निवेदन देऊन त्या सर्व रुग्णालयांवर धर्मादाय रुग्णालय असा फलक लावणे आवश्यक असल्याचे, अशा रुग्णालयांना अशा तऱ्हेचा फलक लावणे बंधनकारक आणि सक्तीचे करावे आणि तसा आदेश काढण्यात यावा अशी मागणी मनोज भिसे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. शिवाय निर्धन रुग्णांसाठी ज्या ज्या सुविधा देणे बंधनकारक आणि आवश्यक आहे त्या त्यांना दिल्या जातात का याची तपासणी करणं गरजेचं असल्याने तशी तपासणी मोहीमही हाती घ्यावी अशी ही मागणी भिसे यांनी केली, जेणेकरून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासारखी घटना आपल्या जिल्ह्यात घडू नयेत अशी. आणि यावेळी गणेश थोरवे, अबबकर तहसीलदार आदी उपस्थित होते.
लोकहित मंच SANGLIच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनी एक निवेदन दिलं. दीनानाथ मंगेशकर पुण्यात रुग्णालयात घटना घडली, तशीच घटना SANGLIत घडू नये यासाठी आम्ही जिल्ह्यातील 29 हॉस्पिटल आहेत, त्या हॉस्पिटलच्या फलकावर धर्मादाय रुग्णालय असा उल्लेख म्हणून ते फलक लावण्यात यावे आणि आमच्या मागणी दिलेल्या निवेदनाचे लवकरात लवकर कलेक्टर साहेबांनी आदेश काढून योग्य योग्य त्या सूचना संबंधित द्यावा अशा मी लोकहित मंचच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांनी केली आहे.